श्री स्वामी समर्थ सगळ्यांना स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज बनवणार आहे मी शेजवान चटणी. तर शेजवान चटणीसाठी बघा या पद्धतीच्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. ही मिरची आता स्वच्छ धुवून घ्यायची. दहा मिनटं ही पाण्यात उकडून घ्यायची आहे. हे पा पाणी घेतलेलं आहे. दहा मिनिटानंतर गॅस बंद केला आहे व हे मिरच्या बघा, ही मिरची आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. भाजतंय आता. आलं लसूणचे पण तुकडे करून घेतलेत, ते पण याच्यात आपण बारीक करून घेऊया. आणि ते जे चटणी उकळलेलं पाणी आहे तर ते टाकायचं नाही. तेल, शेजवान चटणीला तेल जरा जास्त प्रमाणात वापरायचं आहे, म्हणजे जेणेकरून ती आठ पंधरा दिवस ती आपण स्टोअर करू शकतो. लसूण आपण मिरचीमध्ये पण आलं लसूण बारीक करून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने आलं लसूण आपल्याला टाकायचं आहे. आणि ही जी रेसिपी शेजवान चटणीची आहे ती सेम मार्केटसारखीच जे आपण रेस्टॉरंटला वगैरे खातो ना, सेम तशीच होते घरात पण. सोया सॉस, व्हिनेगर, मिरची जी आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली होती, मिरची जरा ही जाडसर बारीक केलेली आहे, पूर्ण बारीक नाही केलेली आहे. अजिनोमोटो, चवीनुसार मीठ. मगाशी जे मिरचीचं पाणी मी काढून ठेवलं होतं ना, ते मिरचीचं पाणी ओतलं याच्यात.
आणि दहा मिनटं याला उकळी येऊ द्यायची फक्त व्यवस्थित, म्हणजे ती व्यवस्थित छान चटणी शिजून जाईल आपली. तर हे पहा, शेजवान चटणी आपली झालेली आहे. खूप कमी वेळात आणि पटकन होणारी आहे, कमी साहित्यात. तुम्हाला आमची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.